अन्न सुरक्षा योजनेत पुरवठा अप्रमाणित निविष्ठा. कृषी आयुक्तालयाने मागवले अहवाल. उत्पादन परवाना नसताना पुरवठा. अकोला 25,000 क्विंटल ज्वारीची कमी दरीने विक्री. शासकीय खरेदीअभावी उत्पादकांना कोट्यावधीचा फटका. नागपूर 8 राज्यात अतिसघन कापूस लागवड प्रकल्प. प्रकल्पाचा 30,000 एकरावर होणार विस्तार. कोल्हापूर वाढत्या उन्हामुळे साखरेला मागणी, दरातही सुधारणा. पंधरवाड्यात प्रति क्विंटल मागे 100 रुपयांची वाढ. ब्राझीलमध्ये पुरामुळे 56 लोकांचा मृत्यू, हजारो लोकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर. परभणी व हिंगोलीत कापसाची 12 क्विंटल खरेदी. मागील आठवड्यात मिळाला प्रति क्विंटल 7,200 ते 7,660 रुपये दर. नाशिक NCCF द्वारे उद्यापासून नाशिकमध्ये होणार कांदा खरेदी. निवडणुकीच्या तोंडावर खरेदी का? शेतकऱ्यांचा सवाल. नाशिक कांद्याचे बाजार शुल्क घटवले 1 रुपयावरून 50 पैशांवर. पिंपळगाव बसवंत बाजार समितीचा ऐतिहासिक निर्णय. पुणे उन्हाच्या चटकाने राज्य होरपळले. अकोला येथे उच्चांकी 44.3 अंश पार तापमान. विदर्भ मराठवाड्यात पावसाचा इशारा. पुणे मिल्टेक्स प्रक्रिया व्यवसाय मार्गदर्शन कार्यशाळा पुणे येथे 11 व 12 मे रोजी आयोजन. नगर अपघात विमा योजनेतून 450 शेतकरी कुटुंबियांना मदत. नगर जिल्ह्यातील स्थिती एकूण 631 प्रस्ताव दाखल. नगर मतदान जनजागृतीसाठी रील्स बनवण्याचे आवाहन. शुक्रवारपर्यंत व्हिडिओ पाठवण्याची मुदत. जिल्हा सातारा. साताऱ्याच्या विकासाचे माझ्यावर सोडा, पवार. नगरमध्ये लोकसभेतून विधानसभेची पेरणी. विविध नेत्यांकडून चाचपणी. कट्टर विरोधकही आले एकत्र.
परभणी. वनामकृवीमध्ये कृषी ड्रोन तंत्रज्ञान प्रमाणपत्र अभ्यासक्रम. विद्यापीठाच्या वर्धापनानिमित्त 18 मे रोजी नाहेप केंद्रात होणार प्रारंभ. जिल्हा नंदुरबार. चारा साठवणुकीवर पशुपालकांकडून भर. जिल्हा नागपूर. पाऊस व गारपिटी होऊनही पीक नुकसान नाही. टेबलावर तयार केले सर्वेक्षण अहवाल.